मुख्य कार्यकारी मॅडमची माफी मागून चार शब्द बोलतो. त्यांचं व्यस्त शेड्यूल मी नेहमी म्हणतो तसं इथं मी जाणतो तेवढं कोणाला माहीत नसेल कदाचित, कारण मी सातत्याने कॅबिनच्या जवळच आहे. एवढ्या व्यस्त शेड्यूल मधून या बजरंग गिल्डा नावाच्या वाचन वेड नगरीत त्यांनी त्यांचा एवढा वेळ जो घालवला, नक्की त्यांचंही आयुष्य काही काळ वाढवणार आहे. कारण तुमची स्पंदनं किती सहजतेने पडतात ते तुमचं आयुष्य वाढवतात. आणि म्हणून असं म्हणतात की जिथं समृद्धी आहे तिथं दारावर हत्ती डोलतात, जिथं समृद्धी आहे तिथं दारावर हत्ती डोलतात. आणि इतकी समृद्धी जर तुम्हाला पाहिजे असेल, सगळं मी सगळं पाहिलं, मला थोडंसं ते शब्दात बोलावं वाटायला म्हणून सांगतो. या ठिकाणी एक झुंबर सारखं लावलंय, तोरण सारखं लावलंय, आमची समृद्धी जी लावली आहे मागे बसलेल्या सगळ्यांना कदाचित माहीत नसेल, जवळ बसलेल्यांनी उठून येऊन पाहिलं नाही, कारण या कार्यक्रमाची शिस्त अशी आहे. मला जे जाणवतं ते बोलतो. या अख्ख्या कार्यक्रमामध्ये बोलू नका रे असं म्हणायचं कोणाला काम पडलं? ए रागेत बस सरळ असं बसतो का असं म्हणायचं कोणाला काम पडलं? कुठून कुठून आलं हे? वाचनातून आलं. आणि म्हणून याची काय ताकद आहे ही अनुभवायला मिळाली. हे दुसरं संमेलन जे आहे, ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या सभागृहामध्ये आपण करतो, या माणसाला मी अनेक वेळेस बोलताना पाहिलं. आदरणीय जाधव सर एवढ्या कॉलेजचा सगळा व्याप सांभाळत असताना काय काय तारेवरची कसरत करावी लागते यांना बोलताना अनेक वेळेस पाहिलं. पण आजचं त्यांचं बोलणं याच्या आधीच्या सगळ्या वेळेसचं बोलणं हे वेगळं होतं. आधीच्या बोलण्यामध्ये जी औपचारिकता होती, ही काम पुढे न्यायचं असं सगळी प्रक्रिया रेटायची असते हे होतं. आणि आज जे आलं होतं ते सगळं उत्स्फूर्त आलं होतं. सरांनी तुम्हाला सांगितलं सगळ्यांना ऍडमिशन घ्या, त्यातच मी एक पुढे देऊन कडी जोडतो की नक्की ज्यांना ज्यांना असं वाटतंय की तुम्हाला शिवाजी महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घ्यायचं, मी असो, आदरणीय मॅडमच्या पुढाकाराने असो, सर नक्की त्यांच्या व्यवस्थापन सांगतील की हे एक लेकरं जे शक्य नाही ते रुपये देणार नाही, पण ते शिकणार तर इथंच आहे का? तर हे सर किंवा मी तुमच्यासाठी, मॅडम तुमच्यासाठी काही करणार नाही, ते तुमच्यामध्ये आहे. कोणाकोणाला असं वाटलं इथं आता ज्या वेळेस कल्याणी बोलत होती, अरे यार काश मैं भी, कोणाकोणाला वाटलं असं विचार हातवर करून सांगा की इथं बसायची संधी मला मिळाली असती तर होऊ शकतंय ना? हे सगळं करण्यासाठी तेवढी पाठबळ, तेवढी प्रेरणा, तेवढं आयुष्य, तेवढा उत्साह शेंडगे सरांना मिळावा अशी आपण सगळे मनोमन प्रार्थना करू. या प्रत्येकाला अध्यक्ष होता येत संमेलनात एवढी संमेलन आपण घेऊ शकतो.
हा, तुमचं लेकरांचं सोडा, इथं बसल्या आमच्या गुरुजनांना विचारा, त्यांना सुद्धा वाटलं. आणि मी कुठं लिहिताना लिहितो तुमचा छंद वाचन जाधव सर, काही नाही म्हणून आता काय विचारलं जावं, मॅडमला माहिती आहे ज्यावेळेस UPSCच्या एक्झाम्स होतात त्याच्यात विचारलं जातं, पण आपल्याकडे नुसतं विचारलं जातं, तसं तिथं विचारलं जात नाही. तुम्ही वाचन म्हणले की ते वाचनवर त्या माणसाला फुकटा पाडतील नुसता, बस पुरे म्हणेपर्यंत. तसं आपण लिहिताना लिहितो छंद वाचन. मला नाही वाटत की याच्यातला असा एखादा गुरुजी असेल की त्यानं कधीतरी कुठेतरी छंद वाचन लिहिलं नसेल, सगळ्यांनी लिहिलंय. आणि मग विचारलं, अरे हे लेकरं 100-100 200 पुस्तक वाचायले आणि माझा छंद वाचन काय, तुम्ही एवढे पुस्तक पाहिलेच नाही. त्या लेकरांना जेवढ्या लेखकांचे नाव सांगितले हे तर मला माहीतच नाही, हे तर कधी मी ऐकलंच नाही. आणि म्हणून पहा एक स्थिती आहे, 2 मिनिटं फक्त आणखी घेणार आहे. एक छोटासा प्रयोग आहे. बाबा तू उभा राहा समोर आहे म्हणून तू उभी राहा. येस, जॅकेटवाली, जॅकेटवाली उभे राहिले. हे काय लिहिलंय हे वाचायचं नाही, हे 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 वाचायचं नाही, हे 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 हा का वडले वाचायचं नाही म्हणलं ना, वाचायचं नाही, मनात बी नाही, बिलकुल वाचायचं नाही, मनात पण वाचायचं नाही. कोणतं हे हे काय नाव तुझं? रुपाली. बरं रडली नाही. एका ठिकाणी प्रयोगात एक रडलं ठाका मारतो म्हणलं की. मला वाचलं का ते? का बरं, का बरं वाचलं? अहो तिला नुसतं मी वाचायचं नाही, ठाका मारत म्हणलं तिला. जर मी म्हणलं माझ्या खिशात असले नसलेले सगळे पैसे तुला देतो बाई, वाचू नको, तरी ती काय वाचायचं थांबत बाई, माझी गाडी नावावर करून देतो, बाई घर नावावर करून देतो, थांबेल वाचायचं नाही थांबणार. का? तर तिला वाचता येत आहे. आणि शोकांतिका आहे, सांगावं लागतं. इथं जे माझे वाचन दूत आहेत सगळे शिक्षक मित्र, यांना एक विनंती आहे की ज्योत से ज्योत जगाते चलो म्हणून शेंडगे सरांनी, मी जिंतूरला विस्तार अधिकारी असतानापासून पाहतोय, कौसडीपासून ते सुरुवात झाली. मॅडम यांची एक प्रायोरिटी बदलली पुन्हा. आता घरी काय खरेदी करायची प्रायोरिटी नक्कीच बदलली. हा, यांची चांगली गोष्ट अशी आता इथं आहेत का नाही माहित नाही की घरच्यांनी ती प्रायोरिटी मान्य केली. जगाच्या खरेदी करायच्या ज्या याद्या आहेत, यावर्षी काय घ्यायचं, या महिन्यात काय घ्यायचं, हे DA वाढ झाल्यावर काय घ्यायचं, यावर्षी जर जादा पैसे आले तर काय घ्यायचं, यांची प्रायोरिटी बदलली. ते तुम्ही नंतर विचारा, मॅडमचा एवढा वेळ घेणार नाही, ते त्यांना आपण विचारू काय बदललेली आहे. तर अशीच ही जोड वाढवा. त्याचं कारण असं की मॅडम आणि आम्ही ज्यावेळेस बऱ्याच ठिकाणी जातो, आता हे आपलं मूलभेट प्रपत्र काय धसू नका, तुमचे सगळे लेकरं वाचतात. मूलभेट प्रपत्र म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझं लेकरू 7वीला आहे, वर्गात संख्या 28 आहे, माझ्याकडे याद आहे त्या वर्ग शिक्षकाच्या, भाषा शिक्षकाच्या आहेत, मुख्याध्यापकाच्या सही सहित याद्या आहेत. वर्गामध्ये 28 लेकरं आहेत, 8 बच्चे साफ पढ़ते म्हणजे स्पष्ट वाचतात, उसमें से 8 बच्चे हिस्से करके पढ़ते, अडखळत वाचतात और बाकी के बच्चों को कतई पढ़ते नहीं आता. अशाच एका मुलाला मी उभा केलं, म्हणलं बाबा रे हे 500 रुपये घे आणि एवढं वाच. वाचेल 2000 दिल्यावर, 50,000 दिल्यावर, त्याचे पाय पकडल्यावर, त्याला उचलून आदळल्यावर काहून नाही वाचणार? येतच नाही. म्हणून आजचं हे जे बाल संमेलन आहे, अगदी मी कधी नाही त्या स्पीडनं आलो, म्हणलं मॅडम आपल्या आधी गेल्या तर हा प्रोटोकॉल शोभत नाही. गुरुजीला म्हणलं गुरुजी मॅडम आधी पोहोचल्यात, मी तिकडेच बसेल, मला इकडे बोलू नका. काही प्रोटोकॉल असते ते पाळले पाहिजे, ते तुम्ही याच्यातून शिका. का तर हे एवढा मोठा सगळा उपक्रम सुरू असताना या छोट्या छोट्या गोष्टी तशा तुम्ही पाळल्या ना की शिस्तीत बसायचं, रांगेत बसायचं, कुठं बसायचं, मग मी पाळलं पाहिजे की नाही? पाळलं पाहिजे. अशा खूप गोष्टी आहेत मित्र. आणि म्हणून एकच मी कळकळून सांगेल की लेकरांना वाचायला आलं की त्याला काही सांगायची गरज नाही. इथे जे सगळे मंडळ जमले, काल शेंडगे सरांना वाटलं असेल की हा प्रश्न मी साहेब नेहमी आपल्याला काही शिक्षक मला म्हणते तिथं आलो तुम्ही असते.